दीक्षाभूमीला बदनाम करण्याची काही संघटनांनी सपाटा सुरू केला आहे. आता फेसबुकवर अशा प्रकारची पोस्ट व्हायरल होत आहे की एका धार्मिक संघटनेने दिनांक 27 जुलै रोजी दीक्षाभूमी येथे बैठक घेतली. मुळात ही बैठक कोणत्या धार्मिक संघटनेची नव्हती, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची होती. त्यांनी त्यांचा संवाद यात्रा इथूनच सुरू केला, दीक्षाभूमीवरून. त्यांनी सर्वांनी लाल दुपट्टे घातले होते आणि त्या लाल दुपट्ट्यांवरती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ असं लिहिलेलं होतं. वारंवारची बदनामी आम्ही खपवून घेणार नाही. आम्हाला सुरुवातीला सर्वात महत्वाचं लवकरात लवकर दीक्षाभूमीचं जमिनीचं सपाटीकरण करून धम्मचक्र प्रवर्तन दिन यशस्वी करायचं आहे. मला महाराष्ट्रातून अनेक बांधवांचे फोन आले. ते म्हणाले, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्यासोबत आहेत. काही लोक स्वतःही करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही. सातारामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं स्मारक, आपल्या आईंचं स्मारक, त्याची सुरुवात सुद्धा झाली नाही. रमाबाई आंबेडकरांचं स्मारक, आपल्या आईंचं स्मारक मुंबईमध्ये, त्याचं काय झालं? पीपल्स एज्युकेशन सोसायटीबद्दल तर जे बोलायचं तेवढं कमी आहे. हिंदू मिलचं काम रखडलेलं आहे. आम्ही करतो, आम्हाला करू द्या. आम्ही वारंवारची बदनामी खपून घेणार नाही. दीक्षाभूमीच्या नावावरती सातबारा नाही, दीक्षाभूमीची जमीन दीक्षाभूमीच्या नावावरती नाही. दीक्षाभूमीमध्ये सुरुवातीला दीक्षाभूमीचं नाव होतं, आता ते वगळलं गेलं. दीक्षाभूमीचा कॉन्ट्रॅक्ट अडाणीसोबत झाला, दीक्षाभूमीचा कॉन्ट्रॅक्ट मेट्रोसोबत झाला. अशा प्रकारची ज्यांनी ज्यांनी बदनामी केली, मुद्दामून केली या 3 महिन्यामध्ये, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या नंतर या सर्वांवरती मानहानीचा दाखला दावा आम्ही करणार आहोत. जय भीम.